पण तुम्हीच नाही ओळखीत तर काय सांगू मी हो. अरे पण विक्रमगडचा बाजार तर भारी भरेल आहे, पण भज्याची दुकानं दिसत नाही ती. विक्रमगडचा बाजार माना झाला आजार. काय विक्रमगडचा बाजार माना झाला आजार, कारण खाली होती मी भज्या ना त्याचीच मिळाली मला सज्या. अरे तुम्हाला काय सांगू, दिसाचे दोनदा ना रातचे तीनदा बाथरूमात गेलो तरी बंद होय पोट दुखा. ओढी व्याट विक्रमगडचे बाजारातली भज्या सांगूनच फायदा नाही. पण मी नांगत तुका भज्यांची दुकाना कोण हा, कारण तसं कसा पोरी जास्ती घ्या आहेत ना, तर आमचं कसं पोरीवर डोलं. ए काय रे, तू काय नांगतोस काल्या?
काय अरे ना तू काय नांगतोस?
तू काय नांगतोस?
अरे तू काय नांगतोस?
मी हे नांगतू र, माझा सासराशी यायचा होता.
हा? असा?
हा नांगाया.
असा?
काल र मी गेलो हो त्यांची नवरी नांगाया.
हा? हा?
हा नांगाया म्हणजे आहे पोरी तसा काला काला आहे, पण ते मला आवडला.
हा हा. असा?
मी गेलो त्यांचे, तर सासराच काय सांगायला लागला, काय बर, अरे तो सांगायला लागला तू सांग दिसतोस तर सांग माकडासारखा, पण सांग तुझा सांग नाटक चांगला झाला ना तर माझी पोरी सांग तुलाच देन.
हा. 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 असा?
हा तर त्याला मी सांगेल का तू नाटक तर नांगा ये, मग मी नांग ना काय फाडून टाकी तू तो.
असा रे. असा? असा?
हा तर तो याचा होता, तर त्याला मी नांग तू, पण तो दिसे नाही कोणा जपेल आहे काय जून.
असा दबलावा एखाद दबलावा.
हा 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 ए ना तू काय नांगत असं मोठं मोठं डोलं कडून इकडे पोडी पण हा त्यांच्याकडे नको नांगजोस.
अर मी पोरी तर फार दूर आहो. मी नांगत होतो का आज आमच्याकडे आबा नांगा यायचा होता नाटक असा. आबान सांगला आता का का पोरा जा ना मी नाटक तुमच्या घरावर चढून करा नांगन असा.
अच्छा अच्छा हा घरावर चढून म्हणजे घोण्यावर.
हा तर मी ते आबाला भाव तो आला आहे का नाही सा.
अरे
ना तो बॅटरी पडतो आबा तसा काय नाही.
हा हा तो तथ ना ते काला काला कुत्रा दिसत तो तुझा आबा तो तोच ना. हा तो तो काही नाही. ए ना काल तुझे सालेस ना नांगा यायची होती ना, तर तुम्ही दिला का ती पल्ली?
अरे काय सांगू नको, सालेस लावडा भारी वर आला आता यो विक्रमगडचा पोलीस तो मागाय आला आता, तर त्याला पण तिने केला.
हा हा हा
ते झाला तर झाला, तो जव्हारचा डॉक्टर त्याला मागा तो तो आला तर तिला मागाय, तर त्याला पण दिला ना.
हा हा
ते झाला तर झाला, आता एवढा भारी मास्तर परत आला, शिक्षक पोराला शिकवतो तिला मागाय. अरे तिला पण ते केला ना. ते वसायला कामाला गेली ना तशी तो काम कर ना विटावर असा पाटल्यावर काही तर बिगारी, तर त्याला घेऊन पडली कसे की नाही ती असणाऱ्या पोरीला काय सांगून एवढं भारी वर आलं तर त्याची घालवलं.
बिगारी बिगारी. अरे पण तुझी इज्जत काय ठेवली सालीस मी, तुझी इज्जत काय ठेवली? हा तशी पण तुझी इज्जतच काय आहे?
काही बी नकले तो. ए पण ती तुझी सालीस बारकीच होती ना, आत्तावर इथं सालत जात होती ना, आत्ताच आम्हाला असं पाकस फुटलं तर तर गेली गेली.
अरे काय सांगू नको, बारीक बारीक पोरी ना नवरा घेऊन पलता हा ना, माहित ना कशीक मुंगा पोरा होता हा ती आंधली पांगली शेंबडी अशी होत, बारीकपणात लग्न होत ना, असे त्यांची परिस्थिती येते.
बरोबर बरोबर दादा, आता त्या पोरीसनी फक्त असेच जे पोरहो कुत्र झालं असच.
हो हो सर.
ह अरे आम्हाला दाढी मुसी फुट ना तर तो बाबासने सांगत, बाबा माझा सांग लगीन करून दे.
ह ह
अरे भोसडा लगीन कर गे, तुझी मुशी तर फुटून दे.
बरोबर बरोबर असं ना सांगून फायदाच नाही.
असं पोरे आता हो. ह सांगून फायदाच नाही ना. ए ना तू हो पक्का बनेला आहेस तो कोड सांगून फायदाच नाही करीतोस.
काय
तो पक्का बनेला आहेस, तुझा लगीन हो दिला ना तरी बिसरेशी भेटायला जातोस तर मा ना गेला आहे तर असाला
ए ओगाच असणार, मोठी पब्लिक आहे, ओगे नुच ना आपल्यातच बात सांग ना, त्यांना काय ऐकवतोस?
त्यांना काय कसं म्हणजे सांगायला लागल, आतापासून तुला बंद करायला लागेल.
नाही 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 आता नाही मी जाय.
तर तर काल जातील होतास ना तर काही चिठ्ठी बिठी दिला?
अरे चिठ्ठी दिलेली आहे ना.
दाखव ना, दाखव ना म्हणा, दाखव ना.
अरे कुठं रे मी ठेवली? अरे अरे कोडं रे कोडं वाव आणा धरून ना लगेच भाजी करून ना खाव.
वाव,
अरे ही वाव ही खतरनाक वाव हाव.
काय रे, काय मांजरसारखा नांगतोस?
हे मांजरासारखा नांगतोस, दिसल मी कुत्र्यासारखा नांगतोस. हा काय चलत असं का बैलांना कुत्र्या हट हट करू?
ए चल हट. ना तू बैल उठतायस.
ए, ए दादा होती म्हणा बैल सांग कुत्री झाली.
काय झालं काय? कोणा सांगला खरा खरा बैलाशी सांग, कोणा सांगला त्याच्या मला नाव तर सांग.
यो आहे थोडाच माझीकडशी बोलायचं तर. ओय मी तुझा बैल, तू माझी गाय ना, कवा सांगशील तुम्हाला हो का नाही?
आई ला मला तर फार भिव.
अरे देवा.
दुसरा दिवस ना काय रे तुला ते फोन बोन काही केला तर का नाही कालचे वाले?
ए हा कोण कालची वाली?
हा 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 तर सांग ना मला हो स्टोरी.
अरे करेल होता ना. अरे आथरून आवरच निजेल होतो तर सकाळ सकाळी फोन केलेला होता.
असा काय म्हणजे फार तू नशीबवान.
हा नसीब मान मध्ये म्हणजे सांगत काय होती?
हा
अरे सांग, तू सांग मांगा येशील ना ते मी सांग तुला करीन.
हा असा असं सांग असा.
हा असं सांगत होती. तर मग चालेल ना, लगेच मांगा येऊ ना, आमच्या आबाला घे ना, लगेच येऊ.
अरे लगेच जाऊ आता काय पावली ना गवत पिकलाय तर म्हणजे आपला खिसा टाईट आहे असा,
टाईट आहे ना, वट काय आपली साधी आहे, फारच वट ना.
साधे आहे म्हणजे फारच वट असा.
मंगा काय सांगायला लागली, ती कशी बेल्या सरळ ना लगेच कलर बदली.
हा असा हा
हा मंगा काय सांगायला लागली, तू सांग माझ्याशी सांग लगीन करशील काय तरी मी तुला सांग करीन, अशी सांगायला लागली.
हा अशी सांग.
तर मग काय लगीन मन करू ना लगेच लगेच करू असा ना.
अरे लगेच करू लगेच करू. हा हा
मंगा काय सांगायला लागली परत, अरे तू सांग माझ्यासाठी सांग मरशील काय तरी मी सांग तुला करीन, अशी सांगायला लागली ना.
अशी सांग.
अरे दादा मी मरण तर तिला कोण र करील, बरोबर ना?
बरोबर बरोबर अमेरिका मग बरोबर.
तर अशी ना. ए थांबा दादा, फोन आलाय, फोन आलाय, थांबा थांबा, फोन आलाय, हा फोन आलाय.
कोणाचा आहे बरं?
अरे त्याचाच फोन आहे, त्याचाच त्याचाच त्याचाच.
हा हा आवाज ओपन कर, मी पण ऐकतो.
हा खरी तो मोठा मोठाच.
हा हा
हा बोल डार्लिंग.
काय र, केव्हा येशील मला मांगाय?
हा येतो ना, तुला मी नांगा येतो. तू सांगतेस ना का सांग माझ्यासाठी मरशील ते तुला मी करीन, तर मी आज मरतो, मी आज मरतो ना उद्या उठून माझा आत्मा तुला नांगा येईल.
अरे लवकर ये ना, माझा जीव जायला लागलाय.
काय जीव द्यायला लागला? अरे वा, जीव लागला. थांब आताच मी एकशे आठ ला फोन करीतो ना, डायरेक्ट हेलिकॉप्टर पाठवितो. अरे आपले काय रे, हा अँब्युलन्स अँब्युलन्स पाठवितो ना लगेच तुझ्या घराशी जसा मग डायरेक्ट तो आकाशात.
ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स
अरे कोण रे?
विक्रमगडचे दवाखान्यात.
हा विक्रमगडच्या दवाखान्यात डायरेक्ट कसा
मर तसाच.
ना येती ना येन जाण मराय ना मराय सांगत मी काय करू?
अरे नांग ना तू पण, तुला बेसभरी ती मागणी टाकाय घरा वाहरते, तुला एवढी भारी ऑफर देते, तू तुझ्या ना सरळ तिला डोक्यावर काय चढवतोस? काय माणूस आहेस तू पण.
हो बरोबर दादा सांगलास. आता मी जातो आबाला सांगतो का नवरी नांगाय चल ना, डायरेक्ट लगीनच ठरवून टावी तू ना, तू डायरेक्ट मग पत्रावला वाटा जाऊस असा लग्नात.
हा हा चालेल, मी तसा पत्र पत्राला वाटाय तुझ्या लग्नात येईन, तुझ्या लग्नात येईन तर माझ्या ह्या पोरांची तू पत्रावल्या लग्नात वाटा येशीलच ना?
हो बरोबर बोला दादा.
ना आता लोका माहित ना मदत केल्या त्याचीच मदत करायची. हा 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 चल,
हो बरोबर. चल दादा आम्ही हा अरे इकडची माझी वाट पडत, इकडची वाट माझी.
हा हा चल चल.
ए बाबा मैं पोरी ना गेले पोरी.
काय पोरी? अरे पोरी तर मी तर रोज नांगसा रस्त्याला जाते.
अरे तसा नाही बाबा, अरे म्या म्हातारी ना गेले म्हातारी.
काय म्हातारी?
हं
कोणाची म्हातारी नांगलेस? अरे गाढवा त्याच्या नवऱ्यासला माहित पडला तर कुत्र मारजेल तुला लगेच.
अरे बाबा तसा नाही, म्या वाडघीन ना गेले वाडघीन.
काय वाडगी?
हं
अरे तसा तर ती वाडगी माना नो ना ना तुला मग पोरी कौसू.
अरे दिवा यो तो बस माझा फारसा चालू निघाला. अरे असा नाही बाबा, तुझी अंडरपॅन्ट वीक पण माझा लगीन करून दे.
अरे सा सांग ना का माया पोरी नांगेला लगीन करायचा, कोडं नांगेला चल तर जाऊ.
मंगा नाही आता चल आताच.
अरे तर चल ना आताच मी सांगतो.
हा चल चल चल.
खटखट कोणी आहे काय घरात?
अरे घरातच आहे पण ये इकडे बसेल हाव.
हा हा इकडे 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 बाबा.
ते काय घरात येऊ काय बाहेरच बसो?
हा या ना, या या बसा, या या बसा या.
हा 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 बसा.
आता.
हा बसा बसा बसा.
बस
बाबा सांग ना लवकर.
सांगतो ना, थांब ना. ए दादा काय नाही ना, तुझे जवळ एक काम आणला होता रे.
तर तापाचा औषध का कावलेचा?
अरे औषध नाही.
तर आपले दाना भाऊ.
अरे दान बाण काय नाही, ती तुमच्याकडे तलक पाहिजे होती.
अरे तलक तलक मी आता ठेवले टाकून.
अरे ती तलक नाही, ती तुमचे ना बिना पाखाची तलक आहे ती. काय
अरे बाबा तू डायरेक्ट सांग ना, काय पाक पाक करीतोस, सांग ना डायरेक्ट.
थांब थांब सांगतो थांब.
आम्ही नवरी ना काय आलो सांग.
अरे अरे देवा, असा नाही जमायचा. या पाय माझा पोरी बारीक आहे, शालच जात. मोठे झाले काय ना मी तुम्हाला देईन.
नाही बाबा, मी सूरजवर लई प्रेम करीते. मी करीन तर करीन तर त्यालाच करीन.